नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री. Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आज पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस. बिरसा मुंडा हे एक भारतीय आदिवासी स्वातंत्र्य कार्यकर्ते होते आणि मुंडा जमातीचे ते लोकनायक होते. त्यांनी ब्रिटिश राज्यवटीच्या विरोधात आदिवासींच्या हक्कासाठी आणि जमिनीसाठी फार मोठे बंड केले, ज्यात त्यांनी गनिमी युद्धाचा वापर केला. बिरसा मुंडा यांना त्यांच्या कार्यामुळे आजही लोक भगवान बिरसा मुंडा म्हणून ओळखतात किंवा भगवान बिरसा मुंडा किंवा धरती आबा म्हणून ओळखतात. धरती आबा म्हणजेच पृथ्वीचे वडील असे आदराने आजही त्याने त्यांची ओळख आहे. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलिहातू या गावामध्ये झाला. त्यांचे वडील सुगना मुंडा आणि आई कर्मिहातू ह्या होत्या. त्यांचे शिक्षण एका मिशनरी शाळेमध्ये झाले. तरुण वयातच त्यांनी आदिवासी लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली आणि त्यासाठी त्यांनी संघटन केलं. बिरसईत धर्म त्यांनी अठराशे पंच्याण्णव मध्ये बिरसईत नावाचा एक नवीन धर्म सुरू केला होता. ब्रिटिश वसाहतीत वसा वसाहतवादी राजवटीविरुद्ध आणि स्थानिक जमीनदारांच्या विरोधात त्यांनी अठराशे नव्याण्णव ते एकोणवीसशे मध्ये मुंडा बंड म्हणजेच उलगुलांचं नेतृत्व केलं होतं. त्यांनी आदिवासींच्या जमिनीच्या हक्कासाठी आणि सांस्कृतिक संवर्धनासाठी लढा दिला. त्यासाठी त्यांनी ब्रिटिश पोलीस स्टेशन आणि मालमत्तांवर हल्ले केले. विश्वासघात झाल्यामुळे त्यांना ब्रिटिशांनी पकडले आणि रांची तुरुंगामध्ये त्या मात्र त्यांचं नंतर निधन झालं. बिरसा मुंडा यांच्यावर इंग्रज सरकारने विद्रोहीचे दमन करण्यासाठी तीन फेब्रुवारी एकोणीसशे मध्ये हल्ला करून विद्रोही ठिकाणे उद्ध्वस्त केले आणि बिरसा मुंडा यास अटक केली. त्यांच्यासोबत चारशे साठ आदिवासी युवकांनाही अटक करण्यात आली आणि नऊ जून एकोणीसशे रोजी रहस्यमयरित्या मात्र त्यांचा मृत्यू झाला. अशा या थोर आदिवासी जननायकास मात्र मी त्रिवार वंदन करते.